देशसेवेत कार्यरत असलेले सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र कणकोरी येथील जवान गणेश संपत जगताप यांचे बुधवारी सायंकाळी दिल्ली येथील लष्करी रुग्णालयात त्यांचे उपचारादरम्यान दुःखद निधन झाले. डेंग्यू सदृश्य आजाराने त्यांचे निधन झाले. शुक्रवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी त्यांच्या जन्मगावी कणकोरीत त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनेने मात्र कणकोरी गावासह तालुक्यावर शोककळा पसरली आहे. सिन्नर तालुक्यातील कणकोरी येथील भूमिपुत्र गणेश संपत जगताप हे देशसेवेत कार्यरत होते. डेंग्यू सदृश्य आजाराची लागण झाल्याने त्यांना दिल्ली येथील लष्करी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान बुधवारी सायंकाळी त्यांचे दुःखद निधन झाले. ही बातमी कणकोरी येथे पोहोचताच गावावर दुःखाचा डोंगर कोसळला. शुक्रवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी गणेश यांचे पार्थिव शिर्डी विमानतळावर पोहोचले. तोपर्यंत कणकोरी गावात त्यांच्या अंत्यविधीची तयारी करण्यात आली. शिर्डी ते कणकोरी रस्त्याची डागडुजी करून अमरधाम फुलांनी सजवण्यात आले. पार्थिव कणकोरी येथे पोहोचताच गावकऱ्यांना अश्रू अनावर झाले. देशभक्तीपर गीतांच्या निनादात गणेश यांचे पार्थिव काही काळ दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यानंतर शासकीय इतमामात अमरधाम येथे त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी कणकोरीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. 2007 साली भारतीय सैन्यदलात भरती झालेल्या शेतकऱ्यांचा वारकरी संप्रदायातील संस्कार घेऊन सैन्यदलात भरती झालेल्या या जवानाच्या अंत्यविधीला तहसीलदार प्रशांत पाटील, पंचायत समिती गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे, वावी पोलीस ठाण्याचे सागर कोते, माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, युवा नेते उदय सांगळे, भाजपाचे शहर मंडल अध्यक्ष बाळासाहेब हांडे आदींसह भारतीय सैन्य दलाचे जवान उपस्थित होते. शहीद जवान गणेश जगताप यांच्या पश्चात आई वडील, पत्नी शारदा, 5 वर्षाची मुलगी व 6 महिन्याचा मुलगा, 2 भाऊ असा परिवार आहे. वीर जवान गणेशचे पार्थिव त्यांच्या जन्मगावी मळ्यातील राहत्या घरी आणण्यात आले. पार्थिव येथे दाखल होताच दोडी येथील शाळेच्या NCCच्या विद्यार्थ्यांनी बँड पथकाने प्रथम मानवंदना दिली. घराजवळील मंडपात काही काळ गणेश यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यानंतर सजवलेल्या गाडीतून अंत्ययात्रा काढण्यात आली. अमरधाम येथे भारतीय लष्कराच्या वतीने हवेत 2 फायर करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर हिंदू संस्कृतीनुसार अग्निडाग देण्यात आला. यावेळी वरुण राजानेही शहीद जवान गणेश यांच्या अंत्ययात्रेस जोरदार हजेरी लावली. अमर रहे अमर रहे शहीद जवान गणेश अमर रहे अशा घोषणा देत त्यांना निरोप देण्यात आला. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.